नमस्कार, मी Pravin Ahire. महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पाहू शकता बघा, तीन एप्रिलची सर्वात महत्त्वाची माहिती आहे. सर्वात मोठी खुशखबर सर्व महिलांसाठी, सर्व लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी खुशखबर, सर्वांसाठी मोठी खुशखबर आलेली आहे. बघा, पैसे जमा व्हायला सुरुवात झाली आहे, पैसे खात्यावर यायला सुरुवात झाली आहे. आजच तुम्हाला एस एम एस येत आहेत. बघा, आजच एस एम एस आलेले आहेत. भरपूर जणांना एस एम एस आले आहेत, तुम्हाला पण एस एम एस येणार आहेत. कशाचे एस एम एस ते पण मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. संपूर्ण माहिती अतिशय महत्त्वाची असणार आहे. तीन एप्रिलची सर्वात महत्त्वाची दमदार अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पाहू शकता बघा, सर्वांना दोन हजार रुपये सुरू, दोन हजार रुपये खात्यावर जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. आता हे दोन हजार रुपये कशाचे आहेत, कोणाला येत आहेत, त्याविषयीची पण महत्त्वाची माहिती आपण पाहणार आहोत. त्यासोबतच कोणत्याही क्षणी तुमच्या खात्यात पैसे येतील, कोणत्याही क्षणी. बघा, दोन हजार रुपये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे आणि कोणत्याही क्षणी पैसे जे आहेत तुम्हाला येतील. ज्यांना पैसे आले नाहीत त्यांना कोणत्याही क्षणी पैसे येऊन जाणार आहे. त्याविषयीची महत्त्वाची माहिती आपण पाहणार आहोत. सोबतच एप्रिलचा जो हप्ता आहे, आपला एप्रिलचा जो हप्ता आहे, तर त्या एप्रिलच्या हप्त्याच्या वाटपाच्या संदर्भात पण महत्त्वाची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा जो काही व्हिडिओ तो शेवटपर्यंत पहा. अतिशय दमदार जबरदस्त माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. सर्व सर्व महिलांसाठी अतिशय महत्त्वाची माहिती असेल. सुरुवातीला सर्वात अगोदर सर्व माझ्या महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींनो लाडक्या बहिणींनो पटापट व्हिडिओ लाईक करून टाका, लाईक करून टाका बरं, पटापट सर्वांनी लाईक करून टाका, व्हिडिओला एक लाईक करून टाका आणि चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेच्या छोट्या छोट्या बारीक बारीक अपडेटसुद्धा सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळतात. त्यामुळे सर्वांनी लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करा आणि महत्त्वाचं म्हणजे हा व्हिडिओ हा व्हिडिओ तुमच्या मैत्रिणी असतील तुम्हा त्यांना पाठवून द्या, तुमच्या नातेवाईक असतील त्यांना पण पाठवा, म्हणजे जेणेकरून जास्तीत जास्त महिलांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे. अतिशय महत्त्वाचे दमदार अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आज रोजीच्या जेवढ्या आलेल्या अपडेट आहेत, आज रोजीच्या आलेल्या सगळ्या अपडेट मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. अतिशय महत्त्वाची माहिती तुम्हाला पाहायला मिळेल आणि सोबतच अतिशय सोप्या व गावरानी भाषेत, कुठलेही अवघड नाही, कुठलीही वायफळ बडबड आपल्या चॅनलवर होत नाही, सरळ सरळ पॉईंट टू पॉईंट तुम्हाला माहिती. तर बघा, सरळ सर्वांना दोन हजार रुपये सुरू झाले आहेत, कोणाला येत आहेत त्याची माहिती पाहणार आहोत. कोणत्याही क्षणी पैसे तुमच्या खात्यात येतील, ज्यांना आलेले नाहीत त्यांना, आणि एप्रिलच्या हप्ता वाटपच्या संदर्भात पण महत्त्वाची माहिती आपण पाहणार आहोत. थोडाही वेळ वाया न घालवता लगेच सुरुवात करूया. सुरुवातीला एप्रिल एप्रिलचा जो हप्ता आहे त्या संदर्भात काय महत्त्वाची माहिती ती पाहूया. तर बघा, संपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपण ह्या ठिकाणी आलेलो आहोत. अतिशय महत्त्वाची अपडेट, पहिलीच अपडेट आहे बघा, लाडकी बहीण योजना. पाहू शकता, लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही एक महत्त्वाकांक्षी योजना असून या योजनेचा राज्यातील लाखो महिला लाभ घेत आहेत. लाखो लाखो महिला, बघा जर आपण पाहिलं तर लाखो महिला लाभ घेत आहेत. दोन कोटी दोन कोटी पन्नास लाख महिला जवळपास लाभ घेत आहेत लाडकी बहीण योजनेची. अतिशय महत्त्वाची महत्त्वाकांक्षी योजना आहे, राज्य सरकारची महत्त्वाची योजना आहे, सर्वात लोकप्रिय योजना आहे, लोकप्रिय योजना आहे, सर्वात लोकप्रिय योजना आहे लाडकी बहीण योजना, सर्वात लोकप्रिय. आता बघा, ही जी काही लोकप्रिय योजना आहे यामध्ये आपण जर पाहिलं तर महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींच्या तोंडून आपल्याला फक्त लाडकी बहीण योजना, लाडकी बहीण योजनेचे पैसेच ऐकायला मिळते, लाडकी बहीण योजनेचे पैसेच आपल्याला ऐकायला मिळते. सर्वात लोकप्रिय योजना आहे. आता पुढे बघा, लाखो महिला लाभ घेत आहेत. या योजनेअंतर्गत राज्य शासनाच्या माध्यमातून दरमहा पंधराशे रुपयांचा लाभ दिला जातो. दर महिन्याला पंधराशे रुपयांचा लाभ राज्य शासनाच्या माध्यमातून दिला जातो. राज्य शासन दर महिन्याला पंधराशे रुपये पंधराशे रुपये त्या ठिकाणी महिलांना पाठवतं. पण आज दोन हजार रुपये येत आहेत, आज दोन हजार रुपये येत आहेत. आता हे दोन हजार रुपये कोणाला येत आहेत ते आपण पाहूया. लाडक्या बहिणींना दोन हजार रुपये येत आहेत का कोणा दुसऱ्यांना येत आहेत ते पण आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर बघा, काही लाडक्या बहिणींना दोन हजार रुपये येत आहेत एवढं मी तुम्हाला सुरुवातीला सांगतोय. काही लाडक्या बहिणींना दोन हजार रुपये येत आहेत. सुरुवातीला आपण एप्रिल हप्त्याची माहिती पाहूया आणि कोणत्या लाडक्या बहिणींना दोन हजार रुपये येत आहेत ते पण आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ज्यांना ज्यांना पैसे आलेले आहेत, सुरुवातीला सांगायचं बघा, ज्यांना ज्यांना पैसे आलेले आहेत त्यांनी कमेंट बॉक्समध्ये पैसे आले लिहून पाठवा. पैसे आले, ज्यांना आले नाही त्यांनी नाही लिहून पाठवायचे, ज्यांना आले नाही त्यांनी नाही लिहून पाठवायचे. ठीक आहे, लगेच पुढची अपडेट आपण पाहूया. तर पहा, म्हणजेच या योजनेअंतर्गत एका पात्र महिलेला वार्षिक अठरा हजार रुपयांचा लाभ मिळतो, बरोबर. आता ह्या योजनेबाबत बोलायचं झालं तर आतापर्यंत या योजनेतून पात्र ठरणाऱ्या लाभार्थ्यांना नऊ हप्ते देण्यात आले आहेत. आतापर्यंत नऊ हप्ते, बघा मार्चपर्यंतचे नऊ हप्ते तुम्हाला आलेले आहेत. नऊ हप्ते रुपये, नऊ हप्ते म्हणजेच तेरा हजार पाचशे रुपये तुम्हाला आलेले आहेत, बरोबर आहे, सर्वांना आलेले आहेत. आता जुलै दोन हजार चोवीसपासून या योजनेचा लाभ मिळत असून दोन हजार मार्च दोन हजार पंचवीसपर्यंतचा लाभ नुकताच महिलांच्या खात्यात जमा करण्यात आला. मार्चपर्यंत पैसे आले आहेत, बरोबर. आता महत्त्वाची बाब म्हणजे या योजनेचा एप्रिल महिन्याचा हप्ता येत्या काही दिवसांनी पात्र महिलांच्या खात्यात वर्ग होणार आहे. बघा, येत्या काही दिवसांनी तुमच्या खात्यात पैसे येणार आहेत एप्रिलचा हप्ता. मिळालेल्या माहितीनुसार सहा एप्रिल ते दहा एप्रिल दरम्यान या योजनेचा पुढील हप्ता पात्र महिलांच्या खात्यात जमा केला जाऊ शकतो. जर आपण पाहिलं तर मिळालेली जी काही माहिती त्यानुसार सहा एप्रिल ते दहा एप्रिल दरम्यान तुमच्या खात्यात पैसे येऊ शकतात अशी माहिती आलेली आहे. पण अशी ऑफिशियल माहिती नाही, ऑफिशियल माहिती नाही आहे. ठीक आहे, ही जी काही माहिती आहे ती आलेली आहे, अधिकृत माहिती नाही आहे. पण जर समजा वाटप तुम्हाला होणार आहे एप्रिलचा हप्ता तर सहा ते दहा एप्रिलच्या दरम्यान येऊ शकतो अशी माहिती आहे. ऑफिशियल माहिती आली की तुम्हाला आपल्या चॅनलवरच पाहायला मिळेल. त्यामुळे सर्वांनी हा जो काही व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत पहा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच तुम्हाला सर्व अपडेट मिळत राहतील. आता बघा, महत्त्वाची माहिती जी ती पुढची महत्त्वाची माहिती, दोन हजार रुपये येत आहेत. काही महिलांना दोन हजार रुपये येत आहेत, दोन हजार रुपये येत आहेत. कोणत्या महिलांना? ज्या ज्या महिलांना पैसे आले त्यांनी कमेंट बॉक्समध्ये पैसे आले लिहून पाठवा, ज्यांना आले नाही त्यांनी नाही लिहून पाठवा. आता दोन हजार रुपये कोणत्या महिलांना येत आहेत ते आपण लगेच पाहूया. तर पहा, अखेर शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली असून आजपासून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सहाव्या हप्त्याचे वितरण सुरू करण्यात आले आहे. पाहू शकता बघा, महासन्मान नमो शेतकरी महासन्मान योजनेचे दोन हजार रुपये आजपासून जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. आजपासून तुमच्या खात्यात दोन हजार रुपये येत आहेत. तुम्हाला आलेले आहेत का? ज्यांना ज्यांना आले त्यांनी कमेंट बॉक्समध्ये आलेले आहेत लिहून पाठवायचे. आलेले आहेत, ज्यांना आले नाही त्यांनी नाही लिहून पाठवायचे, ज्यांना आले नाही त्यांनी नाही लिहून पाठवायचे. ठीक आहे, पटापट सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. आता बघा, योजनेच्या सहाव्या हप्त्याचे वितरण सुरू करण्यात आलेले आहे. अनेक शेतकऱ्यांच्या खात्यावर आज सकाळपासून सहावा हप्ता आल्याचे मेसेज देखील येत आहेत. सर्वांना एस एम एस येत आहेत. बघा, सर्वांना एस एम एस येत आहेत. तुम्हाला पण आलेले असतील. ज्यांना आले त्यांनी कमेंट बॉक्समध्ये पैसे आले लिहून पाठवा. ज्यांना अजून आलेले नाही त्यांनी नाही लिहून पाठवायचे, नाही लिहून पाठवायचे. ज्यांना आलेले नाही त्यांनी नाही लिहून पाठवायचे. ठीक आहे, आता पुढची माहिती पहा. तर पहा, तर काही शेतकऱ्यांना मागील थकलेल्या हप्त्यांचा निधी देखील प्राप्त झालेला आहे. म्हणजेच बघा, जर आपण पाहिलं काही शेतकरी बांधव असतील त्यांचा मागील काही थकले थकलेला जो काही हप्ता आहे तो देखील त्यांना आल्याचं निदर्शनास येत आहे. म्हणजेच काही शेतकरी बांधवांना दोन हजार रुपये, काही शेतकरी बांधवांना चार हजार रुपये. आता तुम्ही म्हणाल, दादा तुम्ही म्हणालात की लाडक्या बहिणींना पण पैसे येत आहेत, आता यामध्ये लाडक्या बहिणींना पैसे कसे येईल? बघा, ज्या महिला ज्या महिला शेतकरी बांधव आहेत, शेतकरी आहेत, त्यांच्या नावावर शेती आहे, त्या महिलांना या योजनेचा लाभ मिळतो. म्हणजे ज्यांच्याकडे शेती आहे अशा महिलांच्या नमो शेतकरी योजनेचा लाभ त्या महिलांना मिळतो. आता यामध्ये दोन हजार रुपये ह्या ठिकाणी जमा होतात. जर तुमचे मागील काही हप्ते थकीत असतील तर तुम्हाला ते पण पैसे आताच मिळत असल्याचं निदर्शनास आलेलं आहे. म्हणजेच काय, तर तुम्हाला दोन हजार रुपयांपासून पुढे म्हणजे दोन हजार चार हजार जेवढे काही तुमचे हप्ते थकले असतील तेवढी रक्कम तुमच्या खात्यामध्ये जमा होत आहेत. लाडक्या बहिणी, आता लाडक्या बहिणी बघा, लाडक्या बहिणींना एकच योजनेचा लाभ घेता येतो. तुम्हाला जर लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळत नसेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ मिळतोय आणि या योजनेच्या माध्यमातून तुम्हाला दोन हजार रुपये तुमच्या खात्यात जमा होणार आहे. त्यामुळे ज्यांना ज्यांना पैसे आलेले आहेत त्यांनी कमेंट बॉक्समध्ये पैसे आले लिहून पाठवायचे पटापट, आणि ज्यांना आलेले नाही त्यांनी नाही लिहून पाठवायचं नाही. ठीक आहे. आता बघा, गेल्या अनेक दिवसांपासून शेतकरी नमो शेतकरी सन्मान निधी योजनेच्या हप्त्याच्या प्रतीक्षेत होते. सुरुवातीला पी एम किसान याच्या एकोणावीसव्या हप्त्याचे चोवीस फेब्रुवारीला वितरण करण्यात आलं. या दिवशी शेतकऱ्यांना नमो शेतकरी सन्मान निधीचा सहावा हप्ता देखील येईल अशी अपेक्षा होती. मात्र केवळ पी एम किसानचा हप्ता यावेळी मिळाला. त्यानंतर सातत्याने नमो शेतकरी सन्मान निधी योजनेच्या हप्त्याबाबत शेतकरी विचारणा करत होते. पी एम किसान योजना काय तुम्हाला माहिती, शेतकरी योजना काय, नमो शेतकरी ते पण तुम्हाला माहिती आहे. त्यानुसार राज्य शासनाने काही दिवसांपूर्वीच नमो शेतकरी सन्मान निधीच्या सहाव्या हप्त्याच्या वितरणासाठी निधी वितरित करण्याचा शासन निर्णय म्हणजे जी आर जी आर दो जी आर काढलेला होता. त्यानुसार एकतीस मार्चच्या अगोदर शेतकऱ्यांच्या खात्यावर नमो शेतकरी सन्मान निधीचे पैसे जमा होतील अशी अपेक्षा होती. मात्र आज दोन एप्रिलपासून शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे येऊ लागलेले आहेत. जवळजवळ दोन हजार एकशे सत्तर कोटी रुपयांच्या निधीचे वितरण करण्यास सुरुवात झाली. बघा, जर आपण पाहिलं तर जवळपास दोन हजार एकशे सत्तर कोटी रुपयांचा जो काही निधी आहे तो वितरण करण्यास सुरू झाला आहे. सर्व शेतकरी बांधवांना आता पैसे येत आहेत. थकीत हप्ते आणि सहावा हप्ताही वितरित. बघा, शासनाच्या माध्यमातून उशिरा निधी दिल्यामुळे आणि मार्च एंडमुळे बँकांच्या माध्यमातून ही क्लिअरन्स न मिळाल्यामुळे लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये हप्त्यांचे वितरण करण्यात आलेलं नव्हतं आणि अखेर आज दोन एप्रिल दोन हजार पंचवीसपासून लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये या हप्त्यांचं वितरण करायला सुरुवात करण्यात आलेली आहे. यापूर्वी अनेक शेतकऱ्यांना दोन तीन हप्ते मिळाले होते किंवा काही शेतकऱ्यांना हप्तेच मिळाले नव्हते किंवा काही शेतकऱ्यांना पाच हप्ते मिळाले होते आणि बरेच सारे हप्ते वेटिंगमध्ये होते. अशा सर्व शेतकऱ्यांचे थकीत हप्ते आणि सहावा हप्ता देखील वितरित करण्यात आलेला आहे. तर बघा, सर्वांना आता पैसे त्या ठिकाणी यायला सुरुवात होत आहे. सोबतच एप्रिलचा हप्ता लाडक्या बहिणींना पण आता लवकरच सुरू होणार आहे. सर्वांना व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. लाडकी बहीण योजनेची नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.